वाचाळवीर मंत्र्यांमुळं महाराष्ट्र सरकार नेहमीच अडचणीत येतं, यात दुमत नाही. पण तरीही वादग्रस्त वक्तव्य करण्यातच मंत्री महोदयांना एक काय अप्रूप वाटतं कोणास ठाऊक. यामुळे जनसामान्यांच्या मनात सरकारची प्रतिमा मलिन तर होतेच आणि सारवासारव करण्यासाठी नवनव्या क्लुप्त्याही काढल्या जातात. अशातच विद्यमान कृषी मंत्र्यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यावर राज्यभरातून उसळलेली संतापाची लाट लपून राहिली नाही. काय आहे हे वक्तव्य, काय आहे त्यावरील प्रतिक्रिया, जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी केवळ एक रुपयात विमा घोषणा करून ऐतिहासिक पाऊल ठेवलं होतं. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारं कदाचित हे पहिलंच सरकार असेल. मात्र या योजनेत काही गेल्या काही वर्षात अनेक गैरप्रकार पाहायला मिळाले. यावर विद्यमान कृषी मंत्र्यांनी तर नव्याने अकलेचे तारे तोडले आहेत. नेमकं काय म्हणाले कृषी मंत्री Manikrao Kokate ते पहा या व्हिडिओमध्ये.
म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण शेतकऱ्यांना आम्ही फक्त एक रुपयात पीक विमा देतो. या योजनेतील गैरवापर आणि संबंधित गैरव्यवहारांबद्दल बोलताना त्यांनी कारवाई करण्याबद्दल बोलत असताना स्वतःवर वाद ओढवून घेईल असं वक्तव्य तर केलंच आणि नवा वादही ओढवून घेतला. हे वक्तव्य म्हणजे शेतकऱ्यांचा अपमान आहे. सरकारकडे योजनांचं व्यवस्थापन नीट होत नाही, मग बडबड केली जाते. ही योजना तात्काळ बंद करावी या विधानावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. मात्र शेतकऱ्यांचं काय, त्यांना खरंच लाभ मिळतोय का? बाहेरच्या राज्यातून अर्ज आले आहेत, त्यामुळे जवळपास चार लाख अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत. आता पीक विमा योजना महाराष्ट्र सरकारची, पण अर्ज करणारे बाहेरच्या राज्यातील, असं कसं होऊ शकतं? सरकारकडे अशी व्यवस्थाच नाही का की ज्यामुळे असे अर्जदार लक्षात येतील व त्यांच्यावर कारवाई होईल? हे करण्यात सरकार का अपयशी ठरतंय, याचं खापर राज्यातील शेतकऱ्यावर का फुटतंय, असे अनेक प्रश्न आहेत. असे वाचाळवीर मंत्री निर्माण झाले तर योजना सफल व्हायची तर दूर, पण सामान्य लोकांना घृणा वाटायला लागेल. असो, तुर्तास येथेच थांबून आपली रजा घेते. पुन्हा भेटू नव्या मुद्द्यासह इब्लिसच्या या आपल्या आणि फक्त आपल्या चॅनलमध्ये.